नमस्कार. तिच्या जन्मापासून तिचा संघर्ष सुरू होतो, तो तिच्या मरेपर्यंत तसाच पाठीवरती चिकटला जातो. तिच्यावरती बंधनं लादली गेली, तिला तिचं अस्तित्व सिद्ध करता आलं नाही. जर का तिला तिचं अस्तित्व सिद्ध करायचं असेल तर तिला शिक्षण घेणं गरजेचं आहे असं म्हणत तिच्यासाठी पुन्हा एकदा तीच उभं राहिली. खरं तर शिक्षण घेण्यापासून सुरू झालेला तिचा प्रवास आजपर्यंत सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, वैद्यकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्वच क्षेत्रामध्ये तिनं तिच्यातील पुरुषत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. मात्र ज्या ज्या वेळेला तिनं तिच्यातील पुरुषत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला तिला दुय्यमत्व स्थान देण्याचं आपण काम केलं. मग तिला कधी पाळी आली म्हणून देवळाचा उंबरठा ओलांडू दिला नाही, तर कधी पुरुषाचे वस्त्र परिधान केले म्हणून तिला दुय्यमत्व स्थान दिलं. म्हणून हाच विषय बोलण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक एकशे पंधरा प्रगल्भ विचारपीठावरून विषय चिंतन करत आहे. माफ कर बाई, मी तुझ्यातील पुरुष शोधत नाही. मुळात स्त्री ही अशी व्यक्ती आहे जी जन्मापासून मरेपर्यंत वेगवेगळ्या भूमिका सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. कधी बहीण बनून तर कधी मुलगी, कधी आई, ताई, तर ब कधी बाईसुद्धा. मात्र या सगळ्या भूमिका तथाकथित समाजानं मान्य करत असताना पुरुषत्वाची भूमिका आपण मान्य केलेली नाही. म्हणून कवी अनंत राऊत म्हणतात त्याप्रमाणे नदी, नाले, गटारी या सभ्यनगराची घाण, परंपरेनं केलेला अपमान या सगळ्या गोष्टी सामावून सुद्धा नि नदीसारखं निथळ निखळ खळखळणारं तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीचं आईपण मला कधीच नजरअंदाज करता येत नाही. माफ कर बाई, मी तुझ्यातील पुरुष शोधत नाही. मुळात बाईपण म्हणजे नेमकं काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजेत. बाईपण म्हणजे काय याचे तयार अर्थ ज्या पद्धतीने बाईवरती लादले जातात अगदी त्याच पद्धतीनं पुरुषानं कसं असायला पाहिजेत याचे सुद्धा तयार अर्थ पुरुषांवरती लादले जातातच की. मुळात विशिष्ट चौकटीत सामावून घेणारी ती स्त्री कर्तृत्वाचा आविष्कार ओलांडण्यापासून ते स्त्रीत्व, पुरुषत्व आणि माणूसपण नेमकं कशात आहे हे विवेकी विचाराच्या सहाय्यानं अधोरेखित करणं मला गरजेचं वाटतं. आजही तथाकथित परंपरेनं बाईला विशिष्ट चौकटी ओलांडू न देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या भूमिका साकारत असताना तिनं मैत्रेय आणि गार्गीपासून सुरू केलेला प्रवास आजही अखंड आणि अविरतपणे चालू ठेवत आहे हे आपल्याला नाकारून कधीच चालत नाही. खरं तर आज अमेरिकेला दोनशे चाळीसपेक्षा अधिक वर्ष उलटून गेली स्वातंत्र्याला, मात्र आजही सर्वोच्च ठिकाणी महिला विराजमान होत असताना कुठंच दिसत नाहीत. इतकंच नाही तर मॅक्सिको आणि नेपाळसारख्या देशामध्ये लैंगिक असमानता दिसून येते. उत्तर भारतामध्ये पुरुषांच्या समोर स्त्रियांनी येण्यासाठी पदर झापावा लागतो. इतकंच नाही तर आज तमिळनाडूमध्ये पुरुषांचे वर्चस्व असणाऱ्या ठिकाणी इसईवानी नावाची महिला समोर येते आणि संगीत क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव उमटवते. मात्र जागतिक स्तरावरती ज्या वेळेला मी विचार करायला लागतो त्यावेळेला अफगाणिस्तानासारख्या देशामध्ये फक्त पुरुषांचीच नोंद केलेली जाते. अगदीच ती स्त्री आजारी पडली तरीसुद्धा वैद्यकीय क्षेत्रामध्ये नाव नोंद केली जात नाही. इतकंच नाही तर तिच्या मृत्यूनंतर कबरीवरील दगडावर सुद्धा तिचं नाव कोरलं जात नाही. अशा ठिकाणी लालेह ओस्मान नावाची महिला समोर येते आणि व्हेअर is my name नावाची मोहीम उभा करते. त्यावेळी तिच्यातील पुरुषत्व आपण खऱ्या अर्थानं स्वीकारलं का, हे याचं चिकित्सक चिंतन करणं मला गरजेचं वाटतं. कारण मृत्युंजयकार शिवाजी सावंत मृत्युंजय या कादंबरीमध्ये सांगितल्याप्रमाणे सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नसतं, ते जसं असतं तसं समोर येत असतं, अगदी उगवत्या सूर्यदेवासारखं. मात्र हाच विचार समांतर पातळीवरती ज्यावेळेला मी भारताचा करायला लागतो त्यावेळेला पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये काटकता, सोशिकता, धीरगंभीरता, नम्रता, ममता या चौकटीच्या पलीकडे जात आक्रमकता, हिंसाचार, जात, धर्म या चौकटी ओलांडण्याचा सुद्धा प्रयत्न करून दिसून यायला लागते. अगदी प्रेताच्या जाळावरती भाकरी भाजून खाणारी महिला सिंधुताई सपकाळ बनून तर कधी पाचशेहून अधिक एन्काउंटर करणाऱ्या encounter specialist I P S अधिकारी प पाराशर बनून, इतकंच नाही तर ही इतकंच नाही तर हसूरवाडीसारख्या गाव एकदा छोट्याशा गावामध्ये स्वतःच्या पतीच्या निधनानंतर पतीच्याच व्यवसायातील दाढी करण्याचं साहित्य घेऊन पुरुषांची दाढी खरडणारी शांताबाई शेळके नावाची विद्यार्थिनी अस महिला असेल, अशा कितीतरी महिला ज्यावेळेला तुमच्या माझ्यासमोर तथाकथित समाजासमोर उदाहरण बनून यायला लागतात ना, त्यावेळेला वाटतं की माफ कर बाई, मी तुझ्यातील पुरुष शोधत नाही. मुळात निसर्गानं निर्मिलेला हा जोडा केवळ स्त्री आणि पुरुषांच्या मध्ये संघर्ष करण्यासाठी निर्माण केलेला नाही, इतकंच नाही तर त्याच्यावरती मात करण्यासाठी सुद्धा केलेला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजेत. कारण अठराशे ब्याऐंशी साली ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे हा ईश्वराने जोडलेला जोडा हा एकमेकांवरती मात करण्यासाठी नसून तर समाज निर्मितीसाठी केलेला आहे, हा आपण विवेकी विचाराच्या सहाय्यानं मान्य केलं पाहिजेत. म्हणूनच नीरजा यांच्या कवितेच्या ओळी उसण्या घेऊन इतकंच सांगेन की हळूहळू तोही शिकेल कसब दाखवतानाच घर सांभाळणं, तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून मला दिसतं आहे एक आश्वासक चित्र उद्याच्या जगाचं, जिथं खेळले जातील सारेच खेळ एकत्र, भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही, ज्यावर सहज विसावेल बाहुली आणि चेंडू जोडीनं, बाहुली आणि चेंडू जोडीनं. मनपूर्वक धन्यवाद.